होलिका दहन. होळीची रात्र खूप विशेष असते आणि या रात्री जर तुम्ही काही खास उपाय केले तर तुमच्या जीवनातील सगळ्या समस्यांचं निराकरण होऊ शकतं. चला तर मग बघूया की होळीच्या रात्री केले जाणारे दहा उपाय. या दहा उपायांपैकी कुठलाही एक उपाय तुम्ही केलात तरी सुद्धा तुम्हाला त्याचा लाभ होईल. नंबर एक, होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेलं उटणं जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. उपाय नंबर दोन, घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणची दृष्ट काढून होलिकेत जाळणं फायदेशीर ठरतं. म्हणजे होळीच्या रात्री तुम्ही तुमच्या घराची, दुकानाची किंवा कामाच्या ठिकाणाची दृष्ट काढून ते होलिकेमध्ये जाळा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. उपाय नंबर तीन, भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचं पठण करणं लाभदायक ठरतं. उपाय नंबर चार, होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. म्हणजे तुमचं एखादं काम अडलं असेल आणि ते होतच नसेल तर होळीमध्ये एखादा नारळ नक्की टाका. उपाय नंबर पाच, जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपेच्या जागेवर फायदा होतो. उपाय नंबर सहा, यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. उपाय नंबर सात, घरगुती त्रासांपासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचं पीठ अर्पण करावं. उपाय नंबर आठ, होळी झाल्यानंतर होळीची जी राख असते ती राख घ्या, एका लाल रुमालामध्ये बांधा आणि ही पुरचुंडी तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. तुम्हाला जाणवेल की तुमचा अनावश्यक खर्च कमी होतो आहे. उपाय नंबर नऊ, होळीच्या रात्री एका मंत्राचा जप केल्यामुळे संपत्ती वाढते. तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम नमो धनदाय स्वाहा. या मंत्राचा जप केल्याने धनसंपत्तीमध्ये वृद्धी होते. आणि आता उपाय नंबर दहा, होलिका दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. मित्रांनो, हे होते ते दहा उपाय. यापैकी तुमची जशी समस्या असेल त्या समस्येनुसार तुम्ही या दहापैकी कुठलाही एक उपाय करून बघा. श्रद्धा भक्तीने उपाय करा म्हणजे त्याचा परिणाम दिसेल. आणि होळी